नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या पॉडकास्टमध्ये, ज्यामध्ये आपण कव्हर करत आहोत श्रीमान योगी बाय रणजित देसाई.
येस.
आणि हा आहे भाग 11वा.
11वा.
मागच्या भागामध्ये म्हणजे 10व्या भागात आपण बघितलं होतं की पावनखिंड हे नाव कसं आलं, युद्ध कसा झाला आणि राजे कसे राजगडावरती सुखरूप पोचले. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की बाजीप्रभू देशपांडे कोण होते आणि कसे टॅक्टिक्स यूज झाले आणि शेवट हा झाला की फिरंगोजीराव ह्यांना त्यांचा चाकणचा गड देऊन पुन्हा रिटर्न यावं लागलं आणि त्यांना एक नवीन जबाबदारी सोपवली होती. सो हा होता ऑल टुगेदर सारांश भाग 10व्याचा.
सारांश मागच्या भागाचा.
सो आता आपण भाग 11वा चालू करूयात.
येस.
जय भवानी, हर हर महादेव.
जय शिवाजी, हर हर महादेव.
सो आता आदिलशहाचं जे आहे त्यामध्ये तर रिट्रीट झालं, सिद्धी जोहर तर माघार फिरला, शाहिस्ते खान अजून आहे. ठीक आहे. सो आता सगळे बसले, तानाजी, येसाजी, कान्होजी, फिरंगोजीराव, नेताजी हे सगळे बसलेले असतात आणि सगळे हेच डिस्कस करत असतात की आता काय करायचंय, कसं करायचंय. आता काय होतं, आदिलशहा हा वैतागलाय. सो तो डिसाईड करतो आता मी स्वतः जाणार,
आपल्या महाराजांवर लढायला.
मी स्वतः जाणार. सो आदिलशहा आता निघालाय बिजापूरवरनं आणि शाहिस्ते खान पण आहे.
बापरे.
आता आई साहेबांना भीती आहे की आदिलशाह आणि मुघलांनी हात मिळवला आणि एकत्र येऊन जर अटॅक केला तर काय होणार आहे.
अटॅक केला.
तर राजा म्हणतात की हे बघ आईसाहेब, जर ते व्हायचं असतं तर जेव्हा मला सिद्धी जोहरने इतकं असं डांबून ठेवलं होतं तेव्हा शाहिस्ते खान आला असता, पण तो सेल्फिश आहे, तो काय करत बसला, तो त्याची त्याची लूट मारत बसला. म्हणजे मुघल त्यांची त्यांची लूट मारत बसले. त्यांना हात जोडायचा असतं तर त्यांच्याकडे ती बेस्ट टाइम होता हात जोडण्याचा, पण त्यांनी नाही जोडला.
आज
सो ते तर नाही होणार. आणि मग करायचं काय आता, आदिलशाह तर येतं. तर राजा म्हणतात की एकाच टायमिंगला दोन मोठ्या आर्मीला आपण फेस नाही करू शकत. मग आदिलशहाला आता गप्प करण्यासाठी काय करू शकतो, तर आपल्याला पन्हाळा द्यावा लागणार आदिलशहाला.
परत आदिलशहाला.
आईसाहेब म्हणतात की पण आपण एवढं सगळं केलं आणि पन्हाळागडच द्यायचा. तर राजे म्हणतात की पन्हाळा आपण पुन्हा जिंकूही शकतो, थोडी रिट्रीट केल्याने आपण हारत नाही, आपल्याला फक्त वेळ भेटतो.
दोन पाऊल.
आता आपण शाहिस्ते खानाकडे जर आपल्याला लक्ष द्यायचं असेल तर आदिलशहाला थांबवावं लागणार आहे आणि आदिलशहाला थांबवण्याचा एकच पर्याय मला दिसतोय, पन्हाळा देणं.
पन्हाळा.
विशालगड नाही द्यायचा, फक्त पन्हाळा द्यायचा.
पन्हाळगड.
तर मग असं ठरतं की पन्हाळगड द्यायचा. आणि बिजापूर इथं थोडं वीक पण आहे का, अफजल खानची डेथ झाली, सिद्धी जोहर माघार फिरला, आता त्यांनी रुस्तम जमान जो आहे त्याला सेनापती केलं होतं सिद्धी जोहरच्या जागी. आणि रुस्तम जमान हा राजांचा थोडा मित्र होता, म्हणजे they were on good terms. तर रुस्तम जमानसोबत बोलूनही ही डील होणं शक्य आहे. त्यामुळे ते रुस्तम जमानला पत्र पाठवतात आणि ते ठरवतात की आम्ही तुम्हाला पन्हाळा देतो आणि आपण युद्ध थांबवू आता हे. आणि ते होतं, ते सक्सेस होतं. सो पन्हाळा गड असतो त्र्यंबकराव भास्कर यांच्याकडे. त्र्यंबकराव म्हणतात की राजे पन्हाळा द्यायचं म्हणजे आधीच सांगायचं ना, मी लढलो असतो, पन्हाळा ठेवला असता आपल्याकडे, का द्यायचं आहे पन्हाळा? आणि मग तेव्हा राजे ते समजवतात की बघा गड नंतर कधीही जिंकता येईल, पण एकाच वेळी दोन मोठ्या आर्मीला आपण जर फेस केलं तर जेवढं आहे आपण तेवढं पण गमवू. आणि मग राजे म्हणतात त्र्यंबकराव यांना की जेव्हा तुम्ही देत होता गड सिद्धी जोहर यांना, काय प्रॉब्लेम झाला का, असं काय कुणी काय अडचण उभारली का? ते म्हणतात की नाही, उलट ते खूप खुश होते, आम्हाला काही त्यांनी असं त्रासही दिला नाही गड सोडताना. राजे म्हणले कारण ते खूप खुश आहेत, त्यांना पन्हाळा भेटलाय हा. सो असं करून आपण पन्हाळा पुन्हा गमावतो, पण असतो प्लॅन की आपण त्याला पुन्हा घेऊ शकतो, कारण आता आदिलशहाला शांत करणं जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण दोन जण आले ते इथं आपल्याला सपोर्ट करायला किंवा अलायन्स करायला कोणीच नाही आता.
इम्पॉर्टंट आहे.
सो हे सगळं चाललेलं असतं आणि पावसाळ्याचंच आत्ता वातावरण आहे, तर मान्सून तर चाललेलाच आहे. आणि शाहिस्ते खान काय करतो आता, त्याचा कॅम्प पुन्हा लाल महलवरती घेऊन येतो. चाकण बिकन झालं त्याचं सगळं लुटून, सगळं ते गड वगैरे जिंकून तो आता पुन्हा लाल महलात येतो मान्सूनमध्ये, म्हणजे तिथं रेस्ट करायला, तिथं थांबायला. तर राजे वॉज डीप डाऊन खुश की ठीक आहे, लाल महलात आहे ना, पुण्यात आहे ना, करू आपण काहीतरी ह्याचा बंदोबस्त. सो राजे काय करतात, विश्वासनाथ दाबेर ह्यांना पत्र घेऊन पाठवतात की तुम्ही जावा शाहिस्तेखानाकडे पत्र घेऊन. पण राजांना हे माहिती की शाहिस्ते खान अशा गोड गोड बोलण्याने ऐकणारा नाहीये.
कधीच ऐकणार नाही.
मग आता काय करू शकतो, तर ते कान्होजी यांना म्हणतात की थोडे जे देशमुख आहेत त्यांनाही पाठवा आणि त्यांना असं दाखवायला सांगा की आता आम्ही तुमच्यासोबत आहोत खान. आणि तसं करून आपण न्यूज काढू शकतो, तसं करूनच आपल्याला कळू शकतं की खानाचे इंटेन्शन्स काय, खानाला नक्की करायचं काय.
काय आहे?
सो हा प्लॅन बनतो, कारण पत्र घेऊन तर जाणारच आहे एक प्रयत्न, पण हा मेन प्लॅन असतो. आणि त्यानंतर काय होतं, इथे एक व्यक्तिमत्व आहेत, खांडोजी खोपडे. सो हे मागच्या चॅप्टरमध्ये आपण डिस्कस केलं होतं कुठेतरी की हे लॉयल होते पण त्यांनी दगा केला होता आणि ते आपल्या एनिमीज सोबत होते. तर काय होतं, कान्होजी जेडे तर चक्रा मारतच असतात लाल महल टू राजगड, त्यांचं चाललेलंच असतं अपडाऊन. आणि ना त्यांना ना त्यांचं थोडं तोंड असं उदास असतं. तर राजे म्हणतात की काय झालंय का कान्होजी, मनात ठेवू नका, मला सांगा. तर कान्होजी म्हणतात जे खांडोजी होते ना त्यांना तुम्ही माफ करा आणि त्यांना तुम्ही पुन्हा घ्या. राजे म्हणतात की एखाद्या एनिमीला स्वीकारणं वेगळी गोष्ट आहे जे केलेलं आहे, पण आपल्या माणसाने ज्याने आपल्याला दगा दिलाय त्याला मी कसं स्वीकारू शकतो आणि तुम्ही त्याची बाजू कसं काय घेऊ शकता, काय झालं तुम्हाला? पण कान्होजी म्हणतात की नाही, ते बदलले आहेत राजे, वाटलं तर तुम्ही त्याची शिक्षा मला द्या, पण तुम्ही त्यांना स्वीकारा.
एवढं कसं काय?
कारण मे बी ते चेंज झाले असतील म्हणून. राजे म्हणतात की, राजे हे सगळं असं इमोशनल त्यांचे सेंटिमेंट्स बघून कान्होजीचे म्हणतात की ठीक आहे कान्होजी, तुम्ही आता एवढं म्हणताय तर मी त्यांना स्वीकारतो. खांडोजी येतात आणि राजे म्हणतात की ठीक आहे, मी तुम्हाला माफ करतो. कान्होजी म्हणतात त्याच्यामुळेच मी तुम्हाला माफ करतोय. असं करून ते त्यांना माफ करतात. एक दिवस काय होतं, राजे चालत असतात तेव्हा तिथं खांडोजी येतात. राजे म्हणतात की तुम्ही इथं कसे काय आला, तुम्हाला कसं माहिती मी इथे? तर ते म्हणले की मी पंतांना विचारलं राजे कुठे भेटतील, तुम्ही मला इथे भेटला. म्हणले ठीक आहे, काय काम आहे? खांडोजी म्हणतात की राजे तुम्हाला कळत नसेल, असे रिडल्समध्ये बोलत होते की तुम्हाला वाटत नाही का की कान्होजी जरा जास्तच लहान मनात असतात, मी दगाबाजी केली तर खुलेआम केली, कान्होजीसारखं नाही. राजा म्हणतात जे बोलायचे ते स्पष्ट बोला. कान्होजीने हात मिळवलाय शाहिस्ते खानासोबत, मी तरी खुलेआम दगाबाजी केली, कान्होजीसारखं नाही. हे ऐकून राजे इतके चिडतात. राजे म्हणतात की मला माहिती आहे माझे लोक किती लॉयल आहेत, मला विश्वास आहे. ते म्हणतात की ह्यांचा एक हात आणि एक पाय कापा, पण ह्यांना औषधं पण द्या की हे मरायला नाही पाहिजे.
खांडोजीला बाबो.
हे ऐकून कान्होजी रागारागात येतात राजगडावर की राजे जर तुम्हाला माफ करायचंच नव्हतं, अर्ध्या मनाने तुम्हाला माफ करून असा त्रास द्यायचा होता तर माफ करायचंच नव्हतं, तुम्ही असं का केलं राजे? आता कान्होजींना फुल स्टोरी नाही माहिती ना की त्याच्याबद्दलच ते असे.
कसं कान भरत होता.
तर राजा म्हणतात की जे असे गॉसिप करतात किंवा जे असे माझ्या लोकांबद्दल वाईट बोलतात त्यांना इथे काही जागा नाही, त्याच्यामुळे मी त्यांना ॲटलिस्ट जिवंत तरी ठेवले, फक्त हात आणि पाय मोडलेत.
हां.
कान्होजींना कळत नाही काय झालं. राजे म्हणतात की ते मला सांगत होते की तुम्ही हात मिळवलाय, पण मला माहिती की तुम्ही ते करणार नाही, मला तुम्हाला विचारायची गरज नाही पडली, पण मला माहिती मला काय करायचं. मग हे ऐकून कान्होजींचा राग पण जरा शांत झाला आणि कान्होजी म्हणले ठीक आहे राजे, त्यांचं नशीबच तसं होतं, त्यांच्या नशिबात जे होतं ते त्यांना भेटलं. थोडे शांतता होते. राजे म्हणतात कान्होजींना की तुम्ही चिडलात का माझ्यावर? राजे म्हणतात नाही राजे, तुम्ही तर उलटं माझं रेप्युटेशन म्हणजे माझं नाव वाचवलं, मी कसं तुमच्यावर चिडू शकतो, तुम्ही जे करता ते बरोबरच करता, मला काही आपत्ती नाही. सो असं हा एक सेगमेंट होता. सो नेक्स्ट डे आता राजे किचनमध्ये जातात, कारण ते आईसाहेबांना शोधत असतात. किचनमध्ये असतात आईसाहेब, थोड्याफार मेड्स, सोयराबाई, पुतळाबाई, त्यांच्या बायको, ह्या सगळे असतात. जसे राजे येतात सगळे असे चकित होतात की राजे किचनमध्ये काय करतात, आणि सोयराबाई आणि पुतळाबाई उठतात आणि पटकन असं आवरतात नाही का, साडी वगैरे ठीक करतात.
हां.
आणि आईसाहेब म्हणतात काय झालं राजे, इथे कसं काय? आणि राजे म्हणतात की आईसाहेब संदेश आलाय की महाराज येत आहेत, म्हणजेच शहाजी महाराज येत आहेत, त्यांचे वडील,
ओ, किती म्हणजे किती टाइम नंतर हा.
20 वर्षानंतर.
बाप रे.
सो राजांना त्यांचा चेहराही इतका आठवत नसतो. आणि राजे म्हणतात की मला आत्ताच हा संदेश भेटला आणि जसं आपण आता इथं बोलतोय ते तुळजापूरला आहेत, आपल्या देवीचा पाया पडतात. आईसाहेब म्हणतात पण आपल्या देवीची मूर्ती तर खानाने. राजे म्हणतात नाही, मला नंतर कळलं की आपले पंडित इतके हुशार आहेत, जसं त्यांना कळलं की खान तुळजापूरला येतोय त्यांनी मूर्ती बदलली होती आणि त्यांनी खोटी मूर्ती ठेवली होती, आपली खरी मूर्ती सुखरूप आहे.
हं. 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 हं.
आता ते तुळजापूरला जाणार, तिथनं मग ते पंढरपूरला आणि मग जेजुरीला जाणार आणि जेजुरीवरनं घरी येणार आहेत.
हं. हं, हं.
हे का पॉसिबल होतं? कारण त्यांनी आदिलशहाला हे सगळं दिलेलं असतं, पन्हाळा वगैरे.
हं.
तर शहाजी महाराजांना परमिशन भेटते की ते बँगलोर सोडून जाऊ शकतात बाहेर आणि त्याच्यामुळे ते इथं भेटायला येतात. शहाजी राजांसोबत ऑफकोर्स त्यांची जी बायको, त्यांची मुलं, ते सगळे येणार होते.
हं, हं, हं.
आई साहेब तर म्हणजे त्यांचा खुशीचा ठिकाणा नसतो, कारण ते पण 20 वर्षानंतर त्यांच्या नवऱ्याला शेवटी भेटणार होते, बघणार होते.
हं, बघणार. हां.
आणि राजांनाही म्हणजे काही सुधरत नव्हतं की काय करावं काय नाही. मग ते ठरवतात की कसं भेटू शकतो, काय उचित राहील काय नाही. तर पंडित म्हणतात की जेजुरीला असणार आहे ना त्यांचा शेवटचा स्टॉप, तर आपण तिथंच मंदिरामध्ये त्यांना भेटू, म्हणजे एक चांगला तो टाईम असेल आणि म्हणजे काही होणार नाही, विघ्न काय होणार नाही, आपण मंदिरात त्यांना भेटू, पहिलं पहिलं मंदिरात बघू आपण त्यांना.
हं. हं. हं, हं, हं.
आठवत असेल तर सोयराबाई यांचं लग्न बँगलोरमध्येच झालं होतं राजांसोबत. तर राजे पूर्ण नॉस्टॅल्जियामध्ये गेलेले असतात, त्यांना आठवत असतं की कसं मी बँगलोरला गेलो होतो.
हं.
ते सोयराबाईंसोबतच बोलत असतात की तुम्हाला आठवतं का मी बँगलोरला आलो होतो, मग राजांसाठी लग्न करायचं तर मग आपलं लग्न झालं होतं असं तसं.
हं. हं, हं, हं.
आणि ते ते पूर्ण ते खुश झालेले असतात, एकदम नॉस्टॅल्जियामध्ये असतात.
हं.
But at the same time त्यांना काळजी घ्यायची असते की शाहिस्ते खान येणार नाही. पण राजांना माहिती असतं, सो जो शहाजहान आहे ना मुघलांचा, हां, त्याचं आणि शहाजी महाराजांचं चांगलं असतं.
शहाजहान. हं.
तर एवढं माहिती होतं राजांना की शाहिस्ते खान हमला तर करणार नाही जेव्हा शहाजी महाराज असतील, बट त्यातला आपल्याला एंगेज ठेवायचं शाहिस्ते खानाला.
हं.
मग मीटिंग्स वगैरे ठेवायचे आणि कुठल्याही मीटिंग्सला जाताना म्हणजे त्यांची लोकं जाताना मुद्दामून सोनं दागिने द्यायचे की तो खुश राहील.
हं.
ज्या प्रकारे राजांनी आदिलशहाला ट्रीट केलं होतं त्याच्या तसं नव्हते ते ट्रीट करत मुघलांना, ते विथ रिस्पेक्ट आणि चांगल्या प्रकारे ट्रीट करत होते, ताकी असं त्यांनी कुठल्या रेजमध्ये डिसिजन घेऊ नये.
हं, हं,
त्याच्यामुळे त्यांचं इम्प्रेशन काइंड ऑफ फ्रेंडली आणि चांगलं पडलं होतं शाहिस्ते खान आणि मुघलांवरती. सो तिथं ते त्यांनी शाहिस्ते खानाला तसं एंगेज ठेवलं जोपर्यंत राजे येत नाही, आपले शहाजी राजे येत नाही आणि भेटत नाही.
हं. येत नाही परत. हां.
सो मग ठरतं म्हणजे, आणि ते पण ठरतं की नेताजी जाणार, येसाजी जाणार, त्यांना घ्यायला जाणार, असं सगळं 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 ठरतं.
हं.
आणि त्या रूटवरती लोकं ठेवलेली होती राजांनी की प्रत्येक स्टेपचं त्यांना खबर यायला पाहिजे की आता इथं आलेत महाराज, आता इथे आलेत महाराज.
हं.
आणि मग तो दिवस येतो जेव्हा जेजुरीमध्ये ठरलेलं असतं की असं तूप असतं ना, असं वितळलेलं तूप, त्या गोल्डन भांड्यात वितळलेलं तूप ठेवायचं, त्याच्यामध्ये राजांचं तोंड पहिलं बघायचं आणि मग राजांकडे बघायचं.
हं. हं.
It's अ गुड थिंग की काही विघ्न होऊ नये म्हणून असं पंडितांनी सांगितलेलं असतं.
हं. हं. हं.
सो महाराज येतात, म्हणजे शहाजी महाराज येतात, ते बघतात त्यांचं स्वतःचं रिफ्लेक्शन आणि अजून 3 चेहरे येतात.
हं.
कोण?
तर आपले शिवाजी राजे, आई साहेब आणि सोयराबाई.
हं, हं. साहेब. हं.
आणि असं करून मग त्यांची भेट होते. आणि जेव्हा त्यांची भेट होते, जेव्हा शहाजी राजे येतात, तर तुम्हाला आठवतं मांकोजींना त्यांनी पाठवलेलं असतं राजेंची काळजी घ्यायला.
पहिली काळजी घ्यायला. हां, हां.
तर ते पण पाया पडतात आणि ते मिठी मारतात की महाराजांना फायनली म्हणजे आपली भेट झाली, किती दिवसांनी वर्षांनी आपली भेट झाली.
हं, हं. वर्षानुवर्षानं. हां.
सगळे रडत असतात त्या क्षणी. आणि ते राजांची आणि शहाजी महाराजांची भेट, राजे कसे त्यांच्या पाया पडतात, दोघांना शब्दच नसतात बोलायला, शांतता असते.
हं, हं, हं.
डायरेक्ट मिठी नाही मारत, पण आधी पाया पडतात, थोडी असतं ना एक रिस्पेक्ट असतो ना वडिलांसाठी, ते होतं, एक झिजक होती.
हं, हं, हं.
मग ते मिठी मारतात. शहाजी राजांकडे शब्द नाहीत बोलायला. हे सगळं बघून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं की एका वडिलांचं आणि मुलाचं.
नातं. हं.
आणि शहाजी राजांना कुठे ना कुठे शिवाजी राजांमध्ये त्यांचं युथ, त्यांचं जवानी अशी अशी थोडी दिसत असते की मीही असा होतो आणि आपले आता राजेही माझ्यासारखे होत चाललेले आहेत.
दिसत असतं. हां. हां.
ॲट the same time आपले जे शहाजी राजे ते 60 वर्ष त्यांचे होऊन गेले, सो ते थोडे आता वीक झालेले आहेत, असे हेअर्स थोडे ग्रे झालेत.
हं. हं, हां, हां. हं, हं.
आणि असं त्यांनी पूर्ण त्यांचं भेटीचं सांगितलं की असं करून भेट होते.
वर्णन केलं.
आणि शहाजीराजे एकटे नाही, जसं सांगितलं की त्यांची पत्नी, त्यांची दोन मुलं, बजाजी, ते सगळेही येतात.
हं. हं.
आणि खंडोबा म्हणजे जसं जेजुरीमध्ये भेटत असतो, खंडोबा देवाची मोठी पूजा वगैरेही होती.
हं.
सो मग आता तिथं तो टेंट लावलेला असतो, सगळे तिथं बसलेले असतात. शहाजी राजे, जिजाबाई, राजे, सोयराबाई, पुतळाबाई आणि संभाजी राजांना म्हणजे जे शिवाजी राजेंचे पुत्र, त्यांना अटेन्शन जे भेटत असतं त्यांना लय मज्जा येत असते, कारण ते मस्त मांडीवर वगैरे बसलेले असतात आजोबांचे, तर ते तर एन्जॉय करत असतात अटेन्शन वगैरे.
हं. हं. <chuckles> हां.
आणि असं सगळे बसलेले असतात. आणि शहाजीराजे सोयराबाईंकडे बघतात आणि म्हणतात, तुम्हाला मी आठवतो का?
हं.
तर सोयराबाई लाजतात की आठवतं मला. ते म्हणतात की मला आठवते लग्नाच्या वेळेस तुम्ही रडायला लागला होता, तर तुम्हाला उचलून अग्नीच्या अवतीभोवती मला फिरवावं लागलं होतं ते लग्नाच्या वेळेस असं.
हं. <laughs>
सो मग असं सगळे ते नॉस्टॅल्जी असं सगळं चाललेलं असतं.
हं.
आणि शिवाजी राजे म्हणतात की महाराज आता तुम्ही थोडा आराम करा, तुम्हाला काय लागलं तर आम्हाला सांगा, आम्ही सगळे आहोत. आणि सगळे जातात एक्सेप्ट फॉर आईसाहेब.
हं.
आईसाहेब तिथंच बसून असतात.
हं.
शहाजी राजे जे कधी स्पीचलेस नसतात, ज्यांना माहिती असतं काय बोलायला पाहिजे काय नाही, त्यांना आता कळत नसतं काय बोलावं.
हं. हं, हं.
ते म्हणतात राणीसाहेब, जिजाबाई काही उत्तर देत नाही.
हं.
ते म्हणतात राणीसाहेब, तर ते फक्त बघतात.
हं.
तर ते म्हणतात की मला गिल्ट आहे, तुम्ही मला हट्ट केला होता बँगलोरमधनं निघताना की मी संभाजींना घेऊन जाते, पण मी म्हटलं होतं की नाही, संभाजी माझ्याकडे राहणार, तुम्ही शिवाजी राजांना घेऊन जावा आणि आपण बघू कुणी चांगलं काम केलं वाढवण्यामध्ये त्यांना.
काम कर. हं, हं.
आणि माझ्याकडे पॉवर असताना, सगळं असताना, सेना असताना मी संभाजी राजांना गमावलं, आणि तुमच्याकडे काही नसताना आज राजे कुठे आहेत?
हं. हं.
मी त्यांना मदत करायला पाहिजे तर राजांनीच माझी सुटका केली, त्यांनीच मला मदत केली, मी हरलो.
हं.
आणि त्यांना गिल्ट होत असते की त्यांना कुठं ना कुठं वाटत की त्यांच्यामुळे संभाजी यांचा जीव हे आणि आईसाहेब म्हणतात की नाही, तुमच्या आशीर्वादामुळेच आज राजे आहेत, जिथं आहेत ते तुमच्या आशीर्वादामुळेच आहेत.
हां.
शहाजीराजे म्हणतात हे तुमचं मोठेपण आहे की तुम्ही दुसऱ्यांना त्याचं क्रेडिट देता, स्वतः घेत नाही. पण मला खूप खंत आहे की मी का नाही पाठवलं संभाजींना तुमच्यासोबत. आणि ते म्हणतात की फर्जंद मला म्हणतात, पण शेवटी शिवाजी राजांनीच माझी सुटका केली, तुम्ही खूप छान काम केले, तुम्ही जसं त्यांना वाढवलंय.
माझी सुटका केली.
आणि हा असा डायलॉग होतो त्यांच्यामध्ये. सो आता जेजुरी पूर्ण दिव्यांनी वगैरे सजलेली आहे आणि 2 दिवस ते जेजुरीमध्येच कॅम्प करतात आणि राजे म्हणतात की महाराज आता आपण राजगडावर जाऊया. सो मग राजगडावरती जायला शहाजी महाराजांसाठी एक वेगळी पालखी असते जी पूर्ण दागिन्यांनी वगैरे सजवलेली असते, पण पालखीमध्ये बसताना त्यांना चप्पल काढून बसावी लागते. सो राजे त्यांची चप्पल उचलतात शहाजी राजांची आणि ते विदाऊट चप्पल राजगडामध्ये एंटर करतात. आणि दरबारमध्ये एक स्पेशल खुर्ची बनवलेली असते, म्हणजे एक स्थान बनवलेलं असतं राजांसाठी. आणि जेव्हा महाराज तिथं जातात बघतात की शिवाजी राजांच्या हातात त्यांची चप्पल आहे, तर राजे म्हणतात की नाही, मला गर्व होईल जर मी तुमची चप्पल घातली तर, माझी चप्पल तुम्ही खाली ठेवा. मग दरबारमध्ये सगळे बसलेले असतात, शिवाजी राजे सगळ्यांची ओळख करून देतात की हे कान्होजी, हे येसाजी, सगळ्यांची अशी ओळख करून देतात वगैरे. आणि आता जेवायला बसायचं असतं. सो एक पद्धत असेल मे बी, असं मोगरा लावतात हाताला, बांधतात हाताला. तर शिवाजीराजे मोगराचं असं घेऊन येतात राजांच्या हाताला बांधायला. आणि जेव्हा ते बांधत असतात तेव्हा राजांचे अश्रू शहाजी महाराजांच्या हातावर पडतात. तर शहाजी महाराज म्हणतात काय झालं राजे, का रडता तुम्ही, अश्रू का तुमच्या डोळ्यात? राजे म्हणतात की माझ्यामुळेच या हातांना बेड्या पडल्या होत्या, मी हे कसं करू शकतो? तर शहाजीराजे म्हणतात नाही, तुम्ही एकटे असून आदिलशाह आणि मोगलांसोबत तुम्ही लढाई केली आणि तुम्ही जिंकलात. ते बेड्या ह्या मोगऱ्या एवढ्याच हलक्या होत्या आणि तिथनं सुटका पण तर तुम्हीच तर केली, काय तुम्ही असं वाईट वाटून घेता. आणि तो एक इमोशनल सीन होतो. आणि मग सगळे जेवायला बसलेले असतात, सगळे जेवण करतात आणि संभाजी जे आपले बालराजे आहेत ते शहाजी महाराजांच्या मांडीवरतीच बसलेले असतात. ऑल टाईम त्यांचे तसेच लाड चाललेले असतात आणि ते सगळे जेवण वगैरे करतात. मग जे मांकोजी असतात आपले नेताजी, हे सगळे त्यांना ऑफिस कसं असतं, म्हणजे राजगडवरती पण एक ऑफिस असणार ना जिथं, ते सगळं दाखवतात, हे करतात. आणि शहाजी राजांना कुठे ना कुठे खूप प्राऊड फील होत असतं की ठीक आहे, माझ्या मुलाने एवढं सगळं असं अर्न केलं, बांधलं हे सगळं असं.
बांधलंय, बांधलंय. हां, हां, हां.
आणि त्यानंतर because आता ते नॉनव्हेज पण खात असेल तर प्रत्येक रोज हंटिंग व्हायची आणि असं फ्रेश असं लिहिले की फ्रेश डेलिकसीज आणून आणायचे महाराजांसाठी.
तर एकदा एक दिवस असं होतं की शहाजी महाराज म्हणतात की राजे, तुम्ही करता का हंटिंग?
शिकार.
हां, तुम्ही शिकार करता का? तर राजे म्हणतात, राजे थोडे असे लाजतात आणि म्हणतात की मला आवडेल करायला, पण माझ्याकडे वेळ नाही आहे.
नाही.
शहाजी राजे म्हणतात की माझी पूर्ण जवानी ह्याच्यामध्येच गेली आहे, तुमची जवानी ह्याच्या बिना जाता कामा नाही, आपण शिकारीवर जाऊया, आपण जरा बघू म्हणजे भालू वाघ हे आपण शिकार करूया, चला आपण जाऊया शिकारीला.
हां. हां, हां, हां. हां. हां.
सो इथे असं बघितलं गेलं तर असंच चाललंय की जो त्यांनी वेळ गमावला होता, एक मुलगा आणि एक वडील, तो जो बॉन्ड होता तो राजांना एक्सपिरियन्स करायला भेटलाच नाही.
हं. हं.
20 वर्ष ते त्यांच्याकडनं लांब होते. सो जे एक वडील आणि मुलगा करतात ते ते सगळं करायचा प्रयत्न करतात. आणि शहाजी राजेही म्हणतात की त्यांच्या मनामध्ये इतकं गिल्ट होतं जेव्हा त्यांनी संभाजी ह्यांना गमावलं की त्यांना असं होत होतं की मी कधी येतोय आणि शिवाजी राजांना भेटतोय आणि ते पूर्ण करतोय, नाही का, त्यांचा जो वेळ त्यांनी गमावलाय.
गमावला.
त्याच्यामुळे जसं त्यांना अप्रुव्हल भेटतं की हा तुम्ही जाऊ शकता बँगलोरच्या बाहेर, ते पहिलं येऊन राजांना भेटतात.
हं.
ऑफकोर्स शहाजीराजे मोकळ्या हाती येत नाही. हे ह्याच्यामध्ये डिस्क्राईब केले की त्यांनी खूप सगळ्यांसाठी असं दागिने आणलेत आणि गिफ्ट्स आणलेत, काय ना काय ना आणलेत, काय ना काहीतरी गोष्टी आणलेल्या आहेत आणि एक तलवारही आणलेली आहे. तर ऑफकोर्स राजे असे त्यांच्या गुडघ्यावर बसतात ते तलवार घ्यायला आणि शहाजीराजे म्हणतात की मी खूप ऐकलं आहे तुमच्या भवानी तलवारबद्दल, तिने तुम्हाला खूप युद्ध जिंकवलेत आणि तिने तुमचा साथ कधी नाही सोडला, ती तर आहेच, आणि आता ही नवीन तलवार माझ्याकडनं जिचं नाव आहे तुळजा.
हं.
सो आपल्याला जर राजांचं तलवारींचे नाव माहिती असेल तर 3 मेन तलवार आहेत. एक आहे आपल्याकडे आणि एक म्युझियममध्ये आहे, ब्रिटिश म्युझियममध्ये, आणि ही एक आहे जिचं नाव आहे तुळजा.
हं. हं, हं. हं. तुळजात.
सो एक भवानी तलवार आहे आणि एक तुळजा तलवार आहे आणि एक तिसरी मे बी ती पुढे कधीतरी येईल. हे असे 3 मेन तलवार होत्या राजांच्या.
हं.
आणि अशी करून राजांना तुळजा ही तलवार त्यांच्या वडिलांकडनं भेटते.
ही तलवार. नाईस.
सो I think हा आपण एक शॉर्ट आणि सिम्पल पॉडकास्ट ठेवलेला आहे, कारण लास्ट पॉडकास्ट थोडा हेवी होता, आपण बाजीप्रभू यांना गमावलं, त्याच्यामुळे आपण हा मला थोडा लाईट ठेवला ज्याच्यामध्ये सगळे खुश आहेत.
एपिसोड होता. हां.
आणि ह्याच्यामध्ये पुढे लिहिलेलं आहे की आता शहाजीराजे बघतायत की राजांनी किती गड जिंकलेले आहेत, त्यांच्याकडं किती सोल्जर्स आहेत, हे सगळ्याची नोंद राजे घेतात आणि आता ते काय करणार आहेत, कसं कोणते हेल्प करू शकतात. आणि शाहिस्ते खानाला तर आपण बिझी ठेवलेलं आहे, पण त्याला आपल्या लाल महालाची स्टोरी तर माहितीच आहे ना, म्हणजे शनिवारवाड्याची तिकडची, तर बघू आता तिथे काय होतंय.
हेच. हं. काय होतंय?
सो हे सगळं मे बी अपकमिंग चॅप्टरमध्ये येईल जे हेवी असेल, त्याच्यामुळे मी हा चॅप्टर थोडा लाईट ठेवायचा प्रयत्न केला आहे. आणि सो let's be happy की राजे खुश आहेत आणि आपणही आता या चॅप्टरमध्ये खुश आहोत.
हां. Yes.
I think that is it for today.
For today's episode.
So thank you for watching. Jai Bhavani, Har Har Mahadev.
Jai Shivaji. Yes.